मित्रांनो, आता लाइटिंग सगळी झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता. नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहोत. तर आजचा ब्लॉग असा आहे मित्रांनो, तर आपल्या ट्रॅक्टरची लाइटिंग आपण केलेली आहे नाही चाकातली, ती आज खराब झाली, ती आपण नवीन लाइटिंग जोडू आज. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर चलो. तसंच मित्रांनो, ही मोरली वायरिंग केलेली ती कराटाने कुचडून खाल्लेली आहे, ही काय खराब झालेली आहे वायरिंग खराब. बघा, ही चाकातली पण लाइटिंग खराब झालेली आहे, हल्ली पण वायर खराब झाली, सगळी वायर खराब झालेली आहे. ही पण लाईट लागत नाही, तुम्हाला दिसू शकतं का नाही बघा, हे पण लाईटिंग काय लागत नाही त्या. तर हे जे नवीन फिटिंग पण आपल्याला करायचे आहे, तर ते कुठली पण तशीच आहे लाईट. तर मी चेक करतो कुठली लाईट आता सध्याला चालू आहे, कुठली लाईट चालू नाही. तर ही कुठली लाईट चालू आहे, पण याला डिम लाईट येते आणि ती कुठली लाईट तर बंदच आहे. तर पहिल्यांदा ही खोलून घेतो. तर तसंच मित्रांनो, तर बघू शकता मी असं वायरिंगचं फिटिंग करून ठेवलेलं आहे. म्हणजे अशा दोन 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 तीन तीन फुटावर असं वायरिंग केलेलं आहे. आणि आता इथे मी फिटिंग करणार आहे. वायर ही खराब झालेली आहे काही आर्टिंगची वायर, ते आर्टिंगची वायर जोडतो आणि मग फिटिंग करतो. एक इथं असे व्हायची एक नाही तर करतो. तर तसंच मित्रांनो, आता फेविक्विक आणले, टापल्यान टेप आणलं आहे, मी डबल लावणार, चिकटपट्टी आणलेली आहे. तर तसंच मित्रांनो, ती कुठली तर साईड झालेलीच आहे, पण ह्या कुठली पण आता साईड झालेली आहे लाईटिंग, पण ह्या लाईटिंगनं लय त्रास दिलेला आहे, हे जोडता जोडत नव्हती लाईटिंग. तर मी आता लावून दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता कशी काय लाईटिंग बसलेली आहे, कशी फिटिंग केलेली आहे, बघू शकता. एक नंबर फिटिंग केलेले आहे. आता अशी लाईट दिसते, तर संध्याकाळी बघा तुम्ही कशी दिसू शकते लाईट, किती प्रकाश दिसू शकते. आता तर एवढी आणि संध्याकाळ पण झालेली नाही, तरी एवढी लाईटिंग दिसते. तर संध्याकाळी बघू. मित्रांनो, आता लाईटिंग सगळी झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता.
ਹੋ ਕਾਲੀਆਂ ਨੇ ਰਾਤਾਂ, ਰਾਤਾਂ 'ਚ ਹਨੇਰਾ, ਹਨੇਰਿਆਂ 'ਚ ਗੱਡੀ ਤੇ ਗੱਡੀ 'ਚ ਯਾਰ ਤੇਰਾ। ਡੈਥ ਵਾਲਾ ਰੂਟ ਐ, ਵੱਜਦੇ ਸਲੂਟ ਐ, ਕੱਲ ਕਿਨੇ ਦੇਖੀ ਕੀ ਕਰਨਾ ਸਵੇਰਾ। ਕਾਲੀਆਂ ਨੇ ਰਾਤਾਂ, ਰਾਤਾਂ 'ਚ ਹਨੇਰਾ, ਹਨੇਰਿਆਂ 'ਚ ਗੱਡੀ ਤੇ ਗੱਡੀ 'ਚ ਯਾਰ ਤੇਰਾ ਬਿੱਲੋ, ਗੱਡੀ 'ਚ ਯਾਰ ਤੇਰਾ ਬਿੱਲੋ, ਗੱਡੀ 'ਚ ਯਾਰ ਤੇਰਾ।